भवानी टाक वर्गणी. अरे, हृदयामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लागतात. नुसतं हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हणून आणि शिवाजी महाराज, एकनाथ शिंदे साहेबांनी, एकनाथ शिंदे साहेबांनी नेते असले तरी त्याच्या मागचे सगळे पडद्याआडचे सूत्रधार, पडद्याआडचे सगळ्या करामती जे आहेत ते भरत ही व्यक्ती ते मुख्यमंत्री झाल्यानंतर दुसऱ्या नंबरचं खातं त्यांच्याकडे यायला पाहिजे होतं. परंतु एकूण परिस्थिती बघून आपल्या नेत्याच्या करता त्याग करण्याच्या करता सुद्धा मन मोठं लागतं. उद्देश महत्वाचा. आपला नेता मुख्यमंत्री होतोय, माझा नेता मुख्यमंत्री म्हणजे मीच मुख्यमंत्री झालो, अशा पद्धतीची भावना जपणारा कार्यकर्ता म्हणजे भरत शेठ आहे. पहिल्या सरकारच्या काळात मंत्रीपद घेतलं नाही. अनेक वेळेला नाव चर्चेत आलं, बऱ्याच वेळेला त्यांच्या जॅकेटची बी चर्चा झाली. जॅकेट शिवून तयार आहे, घालायचा मुहूर्तच लागेना. अजितदादांनी सुद्धा विधानसभेमध्ये गंमत केली. परंतु पुन्हा एकदा सरकार येईल असं कुणाला वाटत नव्हतं. बरेच जण हवेत गेले होते. आम्ही सुद्धा महायुतीमध्येच काम करत होतो. चरणराज चौरे एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेत, मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादाच्या पार्टीचा मुख्य प्रवक्ता. म्हणजे त्या पक्षाची महाराष्ट्रामध्ये अजितदादांची भूमिका, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका मांडणारा, मी जे मांडणार आहे तीच पक्षाची लाईन, जी पक्षाची लाईन ती बोलणारा पहिला माणूस म्हणजे उमेश पाटील. असं असताना, एवढा मोठ्या पदावर काम करत असताना रोज टीव्हीवर दिसत होतो. भरत शेठला माहित आहे, बऱ्याच वेळा आम्ही आमने सामने पण असायचो कधी कधी. तुमचे एक नेते सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र काहीतरी बोलून जायचे, मग आम्हाला बोलावं लागायचं, मग त्यांना सावरायला तुम्हाला यायला लागायचं. टीव्हीवर हिकडच्या बॉक्समध्ये भरत शेठ, हिकडल्या बॉक्समध्ये मी. परंतु एकमेकांचा अनादर न करता पक्षाची भूमिका मांडत असताना या मोहोळ विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या काळामध्ये एक आगळी वेगळी परिस्थिती. तुम्हा बाहेरच्या लोकांना ह्या तालुक्याची परिस्थिती कळतच नव्हती. आमचं काय कशावर होत होतं, कुठे दुखत होतं, काय वाटोळं झालं असतं ह्याचा कल्पना सुद्धा भरत शेठ तुम्ही करू शकणार नाही. महायुतीमध्ये असताना चरणराज चौरे आमच्या आमदाराचं काम केलं, तुतारीच्या आमदाराचं काम केलं. त्याला शिक्षा नव्हे तर त्याला तुम्ही बक्षीस द्यायला पाहिजे, कारण या मोहोळ तालुक्याला मोठ्या अडचणीतून तुम्ही वाचवलाय. चरणराज चौरे असतील, विजयराज डोंगरे, ते भाजपमध्ये होते, परंतु त्यांनी, रमेश बारसकर असतील, मानाजी बापू माने आमचे सहकारी असतील, या सगळ्यांनी दीपक गायकवाड सोडले. महाविकास आघाडीमध्ये फार कमी लोक होते.